ম্যেট্য়াাাারা <us> मागील दोन दिवसांपासून सुरू असलेल्या परतीच्या पावसामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील भात शेती धोक्यात आली आहे दिवाळी सणाला चार दिवस शिल्लक असून तोपर्यंत हा पाऊस कायम राहिल्यास भात पिकं खाली पडण्याची शक्यता आहे सध्या जिल्ह्याच्या काही भागात भात कापणी सुरू झाली आहे तर पावसामुळे काही शेतकऱ्यांनी भात कापणी सुरू केली नाही संध्याकाळच्या सत्रात मुसळधार पाऊस होत असल्याने भात शेतीत पाणी घुसून नुकसान होत आहे भात शेती तशी बघितली तर जरा भातामध्ये चिम झालेला आहे पोला दादू जमला आतमध्ये झबरलेला नाही कारण अतिपावसामुळे आणि केसूर कसं उभं केसूर असं जसं पाहिजे तसं केसूर आलेलं नाही आणि सहा महिने जवळजवळ पाऊस लागतोय शेती काय काय लोक कापायला सुरुवात केली आहे काय काय लोकांनी सुरुवात केलीच नाही या पावसामुळे पाऊस जो आज सुरू आहे त्यामुळे काय नक्की परिस्थिती निर्माण झाली आहे भात शेतीत काय परिस्थिती आता भात कापायलाच मिळत नाही पावसामुळे पाणी जमिनीत पाणी असल्यामुळे कापून घालणार काही सुकत भात तर सुकायला पाहिजे तर सुकायला पाहिजे तांदूळ सुकत भात सुकत नाही पावसामुळे आणि संध्याकाळचा पाऊस डेली आहेच मग यावर आता पाऊस किती दिवस लागला अजून आणखी भात शेती धोक्यात येऊ शकते काय पाऊस जर दिवाळी पण पाऊस गेला लागला तर शेतीचं नुकसान होणार जर सर्व जमीन जमिनी पडून जाणार पिकलेलं भात तुमचं नाव विठ्ठल भगवान पार्टी We'll